नाशिक जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात चोरीच्या मोटरसायकलची विक्री, चोरीच्या मोटरसायकल खरेदी करणाऱ्यांवर तसेच मनमाड शहरात घरफोडी करणारे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि गुन्हे शाखेचे पथक घोटी सिन्नर महामार्गावर गस्त घालत असताना सूरज लक्ष्मण सातपुते हा विना नंबर प्लेट मोटरसायकलसह आढळून आल्याने त्यास ताब्यात घेत विचारला असता त्याने त्याचा मित्र वांजुळफुई, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे रोहित अशोक पवार यांनी दिली असल्याचं सांगताच पथकाने रोहित अशोक पवार यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने नाशिक जिल्ह्यातील सीमावर्ती भाग कोपरगाव, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर परिसरातून मोटरसायकल करून चोरी करून मित्रामार्फत अतिदुर्गम भागात कमी किमतीने विक्री केल्याची माहिती दिली. त्याच्या ताब्यात नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, नाशिक रोड परिसरात विक्री केलेल्या 10 मोटरसायकली हस्तगत केल्या. रोहित अशोक पवार याने कबुली दिल्यानंतर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात दाखल असलेले चोरीचे 6 गुन्हे उघडकीस आले. आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. तसेच मनमाड शहरात घरफोडी करणारे आंतरजिल्ह्यातील गुन्हेगारांना घरफोडी गुन्ह्यातील तांत्रिक बाबीचे विश्लेषण करून मिळालेल्या माहितीने जळगाव जिल्ह्यातून सोहेल उर्फ अझरुद्दीन सलीम शेख, चिरक्या उर्फ अब्रार अमित खाटीक, समीर सलीम शेख उर्फ तात्या यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी मनमाड शहरात घरफोडी केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, तेगबीर सिंग सिंधू यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रवीण गांगुर्डे, सतीश घुटे, माधव साळे, नवनाथ शिरोळे, धनंजय शिलावटे, संदीप कडाळे, आबा पिसाळ, बाबासाहेब पवार, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने मोटरसायकल चोरी आणि घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून कारवाई केली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.